समाजात अनेक व्यक्ती असतात, परंतु त्या अनेकांपैकी आदर्श असे काही जण असतात. या आदर्श गुणीजनांचे नाव आदरयुक्ततेने घेतले जाते. त्या आदरयुक्त नावातील एक नाव म्हणजे पंडित विष्णू सुदर्शना जिल्हा पंतलू यांना सर CV Raman academy सेवा सामाजिक संस्था यांच्या वतीनं महापुण्यनगरी तिरुमला तिरुपती येथे भव्य अशा कार्यक्रमात आलय महोत्सव वैभव पुरोहित रत्न पदवी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तसेच विजय कंकणम सन्मान प्रदान करण्यात आले. यावेळी CV Raman या संस्थेचे मुख्य संस्थापक व सर्व समूहासमवेत हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला. यापूर्वी पंडित विष्णू सुदर्शना राजू जिल्हा यांना अनेक मोठे पुरस्कार मिळाले आहेत. या पुरस्काराने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून सोलापूरच्या शिरोपेची त्यांनी आणखी एक मानाचा तुरा खोवला आहे.